आहे. हे जे काही यश मिळतंय, सगळं मिळतंय आणि एवढं अजूनही आपण लोकांच्या स्मरणात, हे अजूनही पाच वर्षाचं मूल आपल्याला ओळखतं तेव्हा कौतुक वाटतं की गेले चाळीस वर्ष मी काम करते तरी एखादं लहान मूल मला अरे अलका कुबल आली वगैरे असं म्हणतं ना, तर खूप आनंद होतो की ही जनरेशन कितवी आहे आणि अजून आपल्याला ओळखते. हेच देवाने दिलेलं यश आहे. हे यश आपलं, माझं, हा सगळा अहंकार बाजूला ठेवून मला असं वाटतं हा परमेश्वराचा आणि माझ्या प्रेक्षकांचा आशीर्वाद आहे, त्यांच्या शुभेच्छा आहेत, त्याबद्दल मी अत्यंत ऋणी आहे, एवढंच मी सांगू शकते. अजूनही जेव्हा जेव्हा माझ्यावर काही संकट येतं, मला वाटतं आता आपण यातनं बाहेरच पडू शकणार नाही, तेव्हा मी अगदी स्वामींच्या मठात जाते. मग मी काय तो गुरुवारच आहे बघत नाही, प्रकट दिने वगैरे बघत नाही, कुठलाही वार असू दे जाते, शांत होऊन येते आणि पुन्हा एक मला शक्ती मिळते आणि मी पुन्हा जोमाने लढायला लागते.
वा वा वा. तू म्हणालीस की तो जो अनुभव आहे तो योगायोग आहे, पण आम्ही स्वामी भक्त म्हणतो तो योगायोग नाही, ती प्रचिती आहे, तो स्वामींचा आशीर्वाद आहे.
खरंच असेल.
आणि खरोखरच म्हणजे कधी कळतेपणानं कधी न कळतेपणानं आपण आहोत आणि ते आहेत.
आणि नाही, हो अगदी आहेत. आणि मी जेव्हा शोध लावला, म्हटलं त्याच्यावर काही कार्ड असेल वगैरे, तर एक नंबर होता. मग मी त्या नंबरवर कॉल केला की ही तुम्ही मूर्ती मला कशी काय पाठवली? तो म्हणाले माहीत नाही, मला काय वाटलं की तुम्ही फक्त स्वामी परिवारातले आहात माहिती आहे म्हणून मूर्ती पाठवली. आणि टाटा हॉस्पिटल जवळ त्यांचा स्टुडिओ आहे स्वतःचा, त्यांच्याकडनं रतन टाटांनी जवळजवळ हजारो मूर्त्यांची ऑर्डर दिली होती आपल्या स्टाफला द्यायला, आणि त्यांचा फोटो डी पीवर पण तोच आहे. मला खूप अभिमान वाटला, म्हटलं thank you very much. आणि ते ती व्यक्ती मला आई म्हणते, हे मला खरंच बरं वाटतं की आईच्या नजरेने पाहणं आणि हा मान मिळणं हे आयुष्यातलं फार कमवलेलं यश आहे. की अजून कोणी भेटलं की मला अशी तशी हाक नाही मारत. म्हणजे मी जत्रांमध्ये जायचे ना तेव्हाही मला मजा यायची की किती दारू, जत्रात सगळ्या प्रकारचा ऑडियन्स येतो, मी माझे सिनेमे घेऊन जायचे, किती दारू प्यालेला माणूस समोर आला तरी ताई तिकीट मिळेल का, म्हणजे ताईच म्हणणार. म्हणजे हे जे कमावलेलं यश आहे ना, हे मला असं वाटतं की खरंच देवाचा आशीर्वाद असतो. तशी मी देवीची पण खूप भक्त आहे, त्यामुळे मला असं वाटतं की स्वामी आणि ते सगळं तेच रूप आहे.
वा. हम्म.
नवरात्रीत आपण स्वामींना आदिमाया रूप आहे म्हणूनच म्हटलं जे नवरात्रीत आपण मांडतो वगैरे, तर मला असं वाटतं हा तोच आशीर्वाद आहे.
त्यांची सुद्धा आदिमाया रूप आहेच की स्वामी. हो
अक्षयचा अनुभव खूप असतील, आपल्याला ते ऐकायचे जास्त उत्सुकता असेल अक्षय.
स्वामी हो. पण अलकाताई खरंच खूप हृदय असे अनुभव तुझे आहेत आणि जे अपेक्षेतनं नाही आलेले आहेत, निरपेक्षपणे स्वामींच्या आशीर्वादातनं आलेले असं नक्की सांगता येईल. प्रत्यक्ष स्वामी आहेत, स्वामींशी बोलणार आहे.
खरोखर म्हणजे या पिढीच्या कुणाला जर विचारलं स्वामींचं रूप कसं असतं तर ते अक्षयकडेच नक्कीच बघतील किंवा तुझ्या स्वरूपामध्ये, आपल्या स्वरूपामध्ये स्वामी दिसतात असे अनेकांचे प्रचितीचे अनुभव आहेत. ही सेवा कशी चालून आली आपल्याजवळ?
नमस्कार. ही सगळ्यात आधी तर मी एक गोष्ट सांगेन की <clears throat> आम्ही फक्त कलाकार आहोत आणि ती भूमिका साकारण्याचा फक्त प्रयत्न करतोय. मी फक्त प्रयत्नच म्हणेन, ती पूर्णपणे म्हणजे मी त्यात म्हणजे असे म्हणणार नाही की एकदम पूर्णपणे मांडतोय, मी तो प्रयत्न करतोय. जे स्वामी मला दिसते ते मी तुम्हाला सगळ्यांसमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा नमस्कार हा फक्त आणि फक्त स्वामींना करावा आणि आमच्या कलाकारांना फक्त भरभरून प्रेम करावं.
वा वा.
आणि खरंच खूप छान वाटतंय. म्हणजे आज त्याच निमित्ताने ताई तुमची भेट झाली, म्हणजे आम्ही अगदी तुमचं काम पाहत लहान असे मोठे झालोय. आणि म्हणजे ज्या दिवशी मला कळलं की तुम्ही पण आज आहात, मला खरंच खूप छान वाटलं होतं. आणि अगदी तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे कार्यक्रमाची सुरुवात अतिशय सुंदर अशी झाली आहे. खूप खूप छान वाटतंय. म्हणजे ह्याच ठिकाणी मी दोन वेळा गोष्टी बघतो रादर, म्हणजे काल ह्याच ठिकाणी ह्याच मंचावर माझ्या नाटकाचाही प्रयोग होता आणि आज पुन्हा ह्याच मंचावर एका वेगळ्या प्लॅटफॉर्मवरती आज आहोत.
हो.
सो खूप छान वाटतं. आणि सुरुवात कशी झाली तर एकतर काय ना, ही माल म्हणजे ही भूमिका वाट्याला येणं मी तर म्हणतो हा एक नशिबाचा भाग आहे. मला कल्पनाही नव्हती की मालिका सुरू होणार आहे काय, काही अजिबात कल्पना नव्हती. कोविडचा काळ होता आणि कोविडच्या काळात ऑफकोर्स सगळ्यांचीच कामं बंद होती, कामं अशी काही चालूच नव्हती. आणि अचानक एक दिवस एक फोन येतो आणि समोर एक व्यक्ती विचारते की आम्ही स्वामींवर मालिका करतोय तर तुम्ही स्वामींची भूमिका कराल का म्हणून. बरोबर, म्हणजे हे ऐकल्यावरच अंगावर काटा होता मुळात, कारण माझ्या ध्यानीमध्ये पण नव्हतं कधी असं काही आणि काही कल्पनाही नव्हती. आणि योगायोग असा की आमच्या घरामध्ये अगदी म्हणजे माझ्या आजोबांपासून स्वामींचं करतात, तर स्वामींना मी लहानपणापासून घरात पाहत आलोय. म्हणजे आमच्या घरात स्वामी घरात एक व्यक्तीच आहे बेसिकली. एखादी मोठी व्यक्ती असते ना घरातली, काही प्रॉब्लेम आला, काही अडचण आली की आपण सांगतो त्यांना की बघा काय होत आहे. सो मी लहानपणापासून त्यांना घरात पाहत आलोय आणि अचानक एक दिवस हा फोन येतो. पण तोपर्यंत मी कधी कल्पना पण नव्हती केली की आपण कधी असे दिसू शकू का किंवा ही भूमिका कधी करू शकू का, असं काहीच नव्हतं. सो तो फोन आला, म्हटलं नक्कीच का नाही, म्हटलं मला नक्कीच आवडेल करायला. म्हटलं ठीक आहे, मग आपण ऑडिशन करूया. सो मग ऑडिशन केली, लुक टेस्ट केली. आणि लुक टेस्टची वेळी गंमत अशी आहे की लुक टेस्ट करता मला त्यांनी सांगितलं की तुम्ही केस काढून याल का म्हणून. बरं, तर आपल्याकडे केस काढणं हा फार सेन्सिटिव्ह टॉपिक असतो जरा. तर घरामध्ये आजी होती, आजीला म्हटलं अगं केस काढायला चालू आहे, काढू का? म्हणे का बरं, काही नवीन काम आहे का? म्हटलं हो, पण ठीक आहे जा म्हणे. तर मी गेलो, मी केस काढले, घरी आलो. आमच्या घरात एक स्वामींचा फोटो आहे मोठा, तर मी मुद्दामून त्या फोटोसमोर उभा राहिलो. समोर आजी होती आणि मी आजीला म्हटलं काय काही साम्य वाटतंय का दोघांमध्ये? मी तिला मुद्दामून विचारलं, तिला तोपर्यंत काही कल्पना नव्हती. म्हटलं काही साम्य वाटतंय का? हो म्हणे वाटतंय. म्हणे देव करू आणि यांचंच काम तुला मिळून जाऊ म्हणे.
वा वा वा.
पण एक तो दिवस आणि एक आजचा दिवस आहे. म्हणजे ते म्हणतात ना की वास्तू तथास्तु म्हणते, की त्यातला प्रकार आहे.
वा
म्हणजे एक त्या दिवशी तिने म्हटलं ते वाक्य, त्यानंतर ती भूमिका वाटायला येणं, आज तीन वर्षांचा प्रवास पूर्ण होणं आणि लोकांचं भरभरून प्रेम मिळणं.
वा वा.
सो खरंच म्हणजे मी म्हणेन की हीच सगळ्यात मोठी प्रचिती आहे. पण याच्यापुढे मी आता काही अनुभव खरं सांगायलाच नाही पाहिजे, कारण ह्यापेक्षा मोठा अनुभव, ह्यापेक्षा मोठी प्रचिती काही असू शकत नाही.
गमतीदार प्रश्न विचारते मुद्दाम की चुकभूल द्यावी घ्यावी या नाटकात तुम्ही काम करता, मग त्यावेळी हे काय करता इथं?
हो हो प्लीज. नाही, हाच लोक असतो, हाच लोक आहे.
हाच लुक आहे. ओके, बस.
अलका, ते किती इनोसंट प्रश्न विचारला असतो का? तिथे सुद्धा ती चूकभूल नाहीये.
ही आमची टीम समोर बसली येते, नितीन, आदित्य.
अरे वा वा. पण अर्थात कलाकार प्रत्येक भूमिकेला समरसून काम करत असतो, पण जेव्हा स्वामींची भूमिका आली तेव्हा चरित्राचा अभ्यास वगैरे झाला, असं काही झालं की काय?
हे बघ, मी अजिबात खोटं बोलणार नाही, मी खरंच फारसा अभ्यास नाही केला. एक तर काय ना, लहानपणापासून मी घरात स्वामीबद्दल ऐकत आलोय आजी आजोबांकडून, आणि म्हणजे तो ते जे नॉलेज मिळतं ना ते मला कायम असं वाटलंय की वाचनापेक्षा ते खूप जास्त छान प्रकारे घरामध्ये मिळालेलं आहे लहानपणापासून. तर मी खरंच सांगेन, मी खूप नाही वाचलं, मी ऐकत आलोय आजी आजोबांकडून. आणि ज्या क्षणी ही भूमिका वाटायला आली तर एक कलाकार म्हणून मी काही अभ्यास केला, पण मी असं नाही म्हणत की मी खूप वाचलं किंवा खूप काही काही बघितलं असेल, ऐकलं असेल, असं काही नाहीये. मी मोजक्या गोष्टी वाचल्या आणि परत सेम सेम घरामध्ये काही डिस्कशन होते, आजीला काही विचारलं, आणि या सगळ्यातून जे स्वामी मला दिसले आज ते स्वामी मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. पण असं नाही, स्वामी आता असं आहे ना की आपण म्हणजे प्रत्येकाला वेगवेगळं वाटू शकतात, कारण मुळात काय ना, स्वामी समजणे सोपं नाहीच आहे. म्हणजे मला मालिका सुरू झाली आणि बऱ्याच पत्रकारांनी मला हा प्रश्न विचारला होता की तुम्ही खूप वाचता असेल नाही, की तुम्हाला स्वामींना जाणून घेण्याकरता तुम्ही खूप अभ्यास केला असेल. तर काय ना, स्वामी जाणून घेणं मुळात सोपं नाहीये. म्हणजे असं नाही होऊ शकत की मी आज स्वामींबद्दल वाचलं आणि उद्या मला स्वामी कळाले, असं होऊ शकत नाही. एक तर ते इतके अनप्रेडिक्टेबल आहेत, त्यांचा स्वभाव इतका अनप्रेडिक्टेबल आहे, तुम्ही सांगू शकत नाही.
अगदी.
या मोमेंटला एक, दुसऱ्या मोमेंटला वेगळं, आत्ता चिडतील आत्ता प्रेमाने जवळ घेतील. म्हणजे मला स्वामी काय म्हणून दिसले तर एक आई म्हणून दिसले बेसिकली.
वा.
घरामध्ये जेव्हा एक लहान मूल असतं, एक तीन चार वर्षांचं किंवा अजून लहान मूल असते, आणि ते जेव्हा एखाद्या विस्तवाजवळ जाते फॉर एक्झाम्पल, तर आई त्याला ओरडते. पण ती का ओरडते? त्या मुलाला चटका बसू नये म्हणून ती ओरडते, तर ती मायेपोटी ओरडते. तसेच स्वामी मला कायम वाटते की ते ओरडतात, रागवतील, पण ते का रागवतात? ते मायेपोटी आहे की तुमचं भलं व्हावं म्हणून ते रागवतात.
वा.
सो हा एक थॉट आहे ना, हा मला दिसला स्वामींमध्ये, आणि एका त्या धाग्यावरती मी आज इथपर्यंत आलो.
तीन वर्ष वा वा. आणि हा प्रवास असाच सुरू राहील, कारण अनुभूतीचा प्रवास आहे हा.
हो, आणि हे म्हटलं ना की ही कंटिन्युअस प्रोसेस आहे, म्हणजे स्वामी करणं ही मुळात कंटिन्युअस प्रोसेस आहे. मी काम करत असताना रोज मला नव्याने स्वामी कळत आहेत की अरे हे असे पण आहेत, असे पण आहेत, हे पण आहे, हे पण आहे, आणि कळूच शकत नाही.
वा.
फार अवघड आहे असं कळणं, म्हणजे आज वाचलं उद्या कळलं असं होऊ शकत नाही. आणि असं जर कोणी म्हणत असेल ना तर मग तो ग्रेट आहे मग.
खरे, मलाही योग आला होता. तोची एक समर्थ नावाची फिल्म केली होती.
हो हो येस, मी पाहिलंय पाहिलंय, येस.
हो, तरी त्या फिल्मला पंचवीस वर्ष झाली, कारण माझी दोन नंबर मुलगी तेव्हा तीन महिन्याची होती आणि दाजी भाटवडेकरांनी स्वामींची भूमिका केली होती. अप्रतिम. ते सेटवर यायचे जेव्हा स्वामी बनून, असं वाटायचं खरंच स्वामी आलेत. आणि आम्ही रोज त्यांना स्वामी म्हणून नमस्कार करायचो.
वा
मी आणि गिरीश ओक होतो त्यात, आणि बरेच जण, बरेच ॲक्टर्स होते. तुम्ही पाहिले असेल अक्षय कमाल.
हो, मी मी अजूनही बघतो बऱ्याचदा, प्रचंड मस्त.
हो, फार अप्रतिम काम केलं आहे दाजीनी की तोडच नाही, म्हणजे मजा आली होती.
वा वा.
त्यानिमित्ताने तोही योग आला होता आणि आम्ही अक्कलकोटमध्ये शूटिंग केलं होतं कोल्हापूरला वगैरे.
किती छान. वा वा.
तर असे योग येतात ते. पण मला असं वाटतं की ज्यांची स्वामींवर श्रद्धा आहे ना, आपल्याला वाटतं की पी हळद हो गोरी तसं काही अनुभव येत नाही, पण तुमची श्रद्धा असेल तर नक्कीच अनुभव येतात, त्याचं फळ नक्कीच मिळतं.
वा वा. तुला प्रेक्षकांच्या काय प्रतिक्रिया मिळतात, त्यांचे काही अनुभव ते तुला सांगतात का?
बरेच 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 अनुभव.
ॲक्च्युली तुला नाही, आपल्याला.
नाही नाही नाही, ठीक आहे. अक्षय म्हणून तू मला तुला म्हणू शकतेस.
माझी चूक भूल द्यावी का?
<laughs> नाही, खूप अनुभव आहेत तीन वर्षामध्ये, खूप आहेत. आणि मी कायम सांगतो की ह्या मालिकेची एक विशेष गोष्ट अशी आहे ना की लहान लहान मुलं, म्हणजे अगदी पाच सात आठ दहा वर्षांची मुलं आहेत ना, आज या मालिकेचा पन्नास टक्के ऑडियन्स लहान मुलं आहेत.
वा वा वा.
सो मला असं वाटतं की आम्हाला मिळालेली फार मोठी पावती आहे.
अगदी अगदी.
म्हणजे आजच्या काळामध्ये जिथे मुलांना बघण्याकरता इतक्या गोष्टी आहेत, कार्टून आहे, सिनेमे, ओ टी टी आहे, बरंच काय काय काही आहे, पण तरीसुद्धा ही मुलं आज आवर्जून स्वामींची मालिका बघतात, स्वामींचे विचार त्यांना ऐकायला आवडतात, स्वामी काय सांगतात हे त्यांना ऐकायला आवडतं. तर मला असं वाटतं ही सगळ्यात मोठी पावती आहे.
हम्म.
आणि लहान मुलांचे इतके किस्से आहेत, म्हणजे आज मी कुठेही बाहेर गेलं की मोठ्या माणसांच्या आधी लहान मुलं धावत येतात स्वामी असावं म्हणून.
हम्म. आई ग.
मला मध्ये सेटवर एका लहान मुलाने गिफ्ट आणलं होतं. काय गिफ्ट असेल ते?
हम्म.
त्याने गोट्या आणल्या होत्या. म्हणून तुम्ही मालिकेत गोट्या खेळतात ना, या काय म्हणे गोट्या,
आई ग, किती छान.
कमाल आहे. आणि एक किस्सा म्हणजे तो मी इतक्या वेळा सांगितलं, इतक्या वेळा सांगितलं, पण मला कायम सांगायला आवडतो तो. एकदा ना सोलापूरला मी एका कार्यक्रमानिमित्त मी गेलो होतो आणि सकाळी मी रेस्टॉरंटमध्ये ब्रेकफास्ट करत होतो. तर एक ताई आल्या आणि त्या म्हणे की माझा चार वर्षांचा मुलगा आहे म्हणे, तर तुमचा ब्रेकफास्ट झाला की प्लीज अशी बोलाल का? म्हणलं नक्की बोलाल का नाही. तर ब्रेकफास्ट झाला आणि त्यांनी व्हिडिओ कॉल लावून दिला मुलाला. तर पहिले हाय हॅलो काय कसं आहे, सगळं मस्त. म्हटलं मालिका बघतोस का? हो बघतो ना म्हणे. आणि तो मला म्हणतो की मी घरी गोट्या आणून ठेवल्यात म्हणे खेळायला, तुम्ही कधी येत आहे?
<laughs> वा वा,
म्हणलं अरे येतो म्हणे नक्की. म्हणलं हो, आता आईकडून पत्ता घेतो आणि घरी गोट्या खेळायला येतो म्हटलं. तर सांगण्याचा उद्देश काय की ही लहान मुलं किती कनेक्ट झाली आहे आणि हक्काने सांगतात ते.
किती छान. वा वा
म्हणजे एकदा मी कुठे मठात गेलो होतो, एक काही म्हणजे आपला दिवस आठवत नाही, पण त्या दिवशी ना मी दर्शन घेतलं, बाहेर आलो आणि जवळपास एक वीस पंचवीस लहान मुलं सगळी समोर उभी होती आणि मागे मी उभो होते ग्रुप फोटो काढण्याकरता. तो तो फोटो क्लिक करणार तेवढा समोर एक मुलगी होती, तिने माझ्याकडे पाहिलं, म्हणे असं उभी राहा ना म्हणे.
वा वा,
एक तर हक्काने हात खाली ठेवू दिलेच नाही तिने मला, कमरेवरच हात ठेवा आणि फोटो काढा. खूप छान वाटतं की जेव्हा लहान मुलं इतकं प्रेम मिळतंय लहान मुलांकडून सुद्धा.
खरंय खरं.
आणि मला हेही माहिती आहे सगळं जे प्रेम आहे हे माझ्याकरता नाहीये, हे स्वामींकरता आहे. आज जी भूमिका मी करतोय हे प्रेम त्या भूमिकेकरता आहे, पण मला खूप खूप छान वाटतंय.
नाही पण म्हणजे जी जेव्हा मी संत मुक्ताबाईंची भूमिका केली होती तेव्हा मी ऑडिशन द्यायला गेले होते रुक्मिणीबाईचं, पण मला सांगितलं की नाही तुला मुक्ताबाई करायचं आहे. तेव्हा मी म्हटलं की अहो सर मी मुक्ताबाई करू? ते म्हणाले अगं मुक्ताबाई कोणी करायची हे त्या मुक्ताबाईंनी आधीच ठरवलंय. तसं मला असं वाटतं की स्वामींची भूमिका कोणी करायची हे स्वामींनीच ठरवलंय, म्हणून हे सेवाकार्य इतकं महत्तम कार्य आपल्या हातून घडतंय.
बरोबर. आणि अक्षय नकळत त्यामुळे मुलांवर एवढे चांगले संस्कार होतात. म्हणजे ही मालिका बघतायत आपण मुलांना, नाहीतर सतत ते गेम्स खेळत असतात, आपण बघतो अशा फिल्म्स काहीतरी बघत असतात, आपल्याला कळत नाही.
हो अगदी,
पण स्वामींची मालिका बघणं ही त्यांची ओढ असेल तर खूप पॉझिटिव्ह आहे मला असं वाटतं.
आणि खूप मोठे संस्कार होत आहेत त्यांच्यावर.
खरंच समाजात खूप चांगले संस्कार होतात,
वा
तुम्ही आता जे म्हणालात ना ताई, सेम प्रतिक्रिया मला इन्स्टाला आली होती की म्हणे तुम्ही तुमच्या मालिकेतून येणाऱ्या पिढीवर खूप छान संस्कार करताय. आणि मला असं वाटतं ना की ही आम्हाला आतापर्यंत आलेली सगळ्यात उत्तम प्रतिक्रिया आहे, यापेक्षा मोठं काय असू शकत नाही.
वा. आणि हा जो अनुभूतीचा प्रवास आहे तो असाच सातत्याने पुढे सुरू राहणार आहे. स्वामींकडे काही मागायचं का? दरबार आहे आपला, मागू शकतो.
कशाला काय मागायचं, त्यांना माहिती आहे काय हवंय, देतील.
<laughs>
त्यांना माहिती असतं. मी सर्वात प्रथम रजनीश राणे, तुमची सगळी टीम, आयोजक सगळ्यांचे मनापासून अभिनंदन करते. म्हणजे मी थोडी रागवले, ते आले पण नसते कार्यक्रमाला, खरं सांगते एवढं मोकळेपणाने मला जाहिरात आवडली नव्हती अशा पद्धतीने. मी फक्त पाहुणी म्हणून एक अशी येणार होते, पण आता इथे आल्यावर स्वामींनी सगळं घालवलं ते, आणि मी मनापासून राणींना शुभेच्छा देते की ते काहीतरी चांगला प्रयत्न करतात, एवढंच म्हणून.
वा वा वा. आणि खरोखरच म्हणजे तेहतीस कोटी देवदेवता आपल्या आपण सगळे मानतो, पण त्यातले सर्वाधिक देव आणि देवता जिच्यावरती काय म्हणू की खुश आहेत <laughs> अशी आमची अलकाताई आहे. आणि स्वामी त्यांना सुद्धा तू मानणारी आहेस, त्यांची भक्ती नकळत करणारी आहेस, आणि म्हणून या स्वामी दरबारात तू आलीस, त्यांनी तुला आणलं. <laughs> खूप खूप आभार.
Thank you very much. Thank you very much.
आणि अक्षय आपले सुद्धा खूप आभार.
आमच्याकडून एक दरबारात आल्याबद्दलची एक छोटीशी कृपा भेट आहे स्वामींची आम्हाला द्यायची आहे. सगळ्यात आधी आपण
Thank you.
खूप खूप ऋणी आहे आपण दोघांचीही आणि आपण स्थानापन्न व्हावा अशी विनंती.